नमस्कार, गर्भसंस्कार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गर्भसंस्कारात भगवद्गीतेचे महत्त्व याबद्दल माहिती घेऊया. सुरुवातीला आपण भगवद्गीता या धार्मिक ग्रंथाबद्दल जाणून घेऊया. भगवद्गीता भगवद्गीता एक प्राचीन भारतीय धार्मिक ग्रंथ आहे, जो युद्धाच्या मैदानात श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवाद आहे. या संवादामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला त्याचे कर्तव्य, धर्म आणि जीवनातील सत्य याबद्दल मार्गदर्शन करतो. भगवद्गीता अनेक भाषांमध्ये उपलब्ध आहे, ज्यात मराठी भाषा देखील समाविष्ट आहे. भगवद्गीतेचे फायदे. जागरूकता. मराठी भाषेत भगवद्गीतेचे वाचन आणि अध्ययन केल्याने जीवनातील तत्त्वे आणि ज्ञानाची जाणीव होते. आत्मजागरूकता. भगवद्गीतेतील शिकवण आपल्याला आपल्या जीवनातील ध्येय आणि कर्तव्य ओळखायला मदत करते. आत्मविकास. भगवद्गीतेच्या तत्त्वज्ञानामुळे आपण आपल्या आत्मिक विकासाकडे आकर्षित होऊ शकतो. शांतता. भगवद्गीतेतील शिकवण आपल्या मनाला शांतता आणि स्थिरता प्रदान करते. भगवद्गीता आणि गर्भसंस्कार यांचा संबंध. गर्भसंस्कारात भगवद्गीता एक महत्त्वाचे साधन आहे. भगवद्गीतेत नम्रता, त्याग, कर्तव्य आणि प्रेम यासारख्या सद्गुणांची माहिती आहे, जी गर्भातील बाळाच्या विकासासाठी उपयुक्त आहे. गर्भसंस्कार सकारात्मक विचार. भगवद्गीतेतील श्लोक आणि कथा सकारात्मक विचार आणि आत्मजागृतीला प्रोत्साहन देतात, ज्यामुळे गर्भातील बाळ बाळावरही सकारात्मक प्रभाव पडतो. नैतिक मूल्य. भगवद्गीता नैतिक मूल्य आणि कर्तव्य शिकवते, जी गर्भातील बाळाला सद्गुण आणि चांगले जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन करतात. शांतता आणि स्थिरता. भगवद्गीता ध्यान आणि शांततेला प्रोत्साहन देते, ज्यामध्ये आईला तणाव कमी होण्यास मदत होते आणि बाळाची वाढ चांगली होते. ज्ञान आणि बुद्धिमत्ता. भगवद्गीतेतील ज्ञान आणि विचार बाळाच्या बुद्धिमत्ता आणि ज्ञानाच्या विकासाला मदत करतात.
निष्कर्ष: भगवद्गीता गर्भसंस्कारासाठी एक उत्तम मार्गदर्शक आहे, कारण ती सकारात्मक विचार, नैतिक मूल्य आणि शांतता यासारख्या गोष्टींवर आधारित आहे, जे बाळाच्या चांगल्या विकासासाठी आवश्यक आहे.